नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम दिनविशेष. श्रीमंत सयाजीराव खंडेराव गायकवाड महाराज यांचे जन्मनाव गोपाळराव काशीराव गायकवाड होते. ते इसवी सन अठराशे पंच्याहत्तर ते इसवी सन अठरा एकोणीसशे एकोणचाळीस सालादरम्यान बडोदा संस्थानाचे अधिपती होते. ते अत्यंत पुरोगामी वृत्तीचे कर्तृत्ववान संस्थानिक होते. बडोदा संस्थानातील प्रजेच्या कल्याणासाठी केलेल्या कार्याकरता ते विशेषत्वाने ओळखले जातात. सामाजिक क्षेत्रात सयाजीराव गायकवाडांनी केलेली कामगिरी ही त्यांच्या सामाजिक सुधारणेची साक्ष देणारी आहे. त्यांनी पडदा पद्धती बंदी, बालविवाह बंदी, कन्या विक्रीय बंदी, मिश्र विवाहाचा पुरस्कार, स्त्रियांना वारसा हक्क मिळवून देणे, अस्पृश्यता निवारण, विधवा विवाह इत्यादी सुधारणा प्रत्यक्षात अंमलात आणल्या. घटस्फोटासंबंधीचा कायदा हा भारतातील सर्वात पहिल्यांदा त्यांनीच जारी केला होता. त्यांनी अस्पृश्यांसाठी अठरा शाळा काढल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली आणि त्यांची संस्थानामध्ये उच्च पदावर नेमणूकही केली. सुधारणांच्या प्रत्यक्ष पुरस्कारामुळे त्यांना राष्ट्रीय सामाजिक परिषदेच्या अध्यक्षपदाचा मान मिळाला होता. खान अब्दुल गफार खान हे सीमावर्ती प्रांत आणि बलुचिस्तानचे एक महान राजकारणी होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला आणि त्यांच्या कार्य आणि समर्पणासाठी त्यांना सरहदी गांधी, बाचा खान किंवा बादशाह खान म्हणून ओळखले जात असे. भारतीय उपखंडात ब्रिटिश राजवटीविरुद्ध अहिंसेचा वापर करण्यासाठी ते ओळखले जातात. एकेकाळी त्यांचे ध्येय एकसंध, स्वतंत्र आणि धर्मनिरपेक्ष भारत होते. यासाठी त्यांनी एकोणीसशे तीस मध्ये खुदाई खिदमतगार नावाची संस्था स्थापन केली. या संघटनेला सुर्ख पॉश किंवा रेड शर्ट ग्रुप असेही म्हणतात. एकोणीसशे एकोणीस मध्ये पेशावरमध्ये मार्शल लॉ लागू झाला होता, तेव्हा त्यांनी शांतता प्रस्ताव मांडला. त्यानंतरही त्यांना अटक करण्यात आली. ब्रिटिश सरकारला त्यांच्यावर बंडाचा आरोप करून तुरुंगात ठेवायचे होते, म्हणून बादशाह खान यांच्या प्रवृत्तीवरती लोकांनी तारा तोडल्याचे सांगण्याचे साक्षीदार तयार करण्याचे प्रयत्न ब्रिटिशांकडून करण्यात आले. परंतु सरकारच्या वतीने कोणीही ही खोटी साक्ष देण्यास तयार नव्हते. तरीही या खोट्या आरोपाखाली त्यांना सहा महिन्यांची शिक्षा सुनावण्यात आली. मोतीलाल नेहरू हे प्रयागराजचे प्रसिद्ध वकील आणि ब्रिटिश काळातील राजकारणी होते. ते भारताचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांचे वडील होते. ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील सुरुवातीच्या कार्यकर्त्यांपैकी एक होते. जालियनवाला बाग घटनेनंतर ते एकोणीसशे एकोणीस मध्ये अमृतसर येथे पहिल्यांदा काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि नंतर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये पुन्हा कोलकाता येथे काँग्रेसचे अध्यक्ष झाले. पाश्चात्य शैलीचे शिक्षण घेतलेल्या पहिल्या पिढीतील काही भारतीयांपैकी ते एक होते. त्यांचे शिक्षण अलाहाबाद येथील मुईर सेंट्रल कॉलेजमध्ये झाले होते, परंतु ते बी एच्या अंतिम परीक्षेला बसू शकले नाहीत. नंतर त्यांनी केम्ब्रिजमधून बार ॲट लॉ ही पदवी मिळवली आणि इंग्रजी न्यायालयात वकील म्हणून काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी वकिली सोडून भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात काम केले. एकोणीसशे तेवीस मध्ये त्यांनी देशबंधू चित्तरंजन दास यांच्यासोबत काँग्रेस पक्षापासून वेगळे होऊन स्वतःचा स्वराज्य पक्ष स्थापन केला. इंग्लंड सारख्या प्रगत राष्ट्रामध्ये देखील महिलांना मताचा अधिकार नव्हता. त्यासाठी महिलांनी संपूर्ण ग्रेट ब्रिटनमध्ये एक मोठा लढा उभारला. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यानंतर या लढ्याला राजकीय लोकांचे समर्थन मिळू लागले. एकोणीसशे चौदा मध्ये पहिल्या महायुद्धाच्या प्रारंभामुळे पक्षीय राजकारणाला स्थगिती मिळाली, ज्यामध्ये अतिरेकी मताधिकार मोहिमा देखील समाविष्ट झाल्या. लॉबिंग शांतपणे झाले. एकोणीसशे अठरा मध्ये एका आघाडी सरकारने लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे अठरा मंजूर केला, ज्याने एकवीस वर्षांवरील सर्व पुरुषांना आणि तसेच किमान मालमत्ता पात्रता पूर्ण करणाऱ्या तीस वर्षांवरील सर्व महिलांना मताधिकार मिळाला होता. हा कायदा राजकीय व्यवस्थेत जवळपास सर्वच प्रौढ पुरुषांना समाविष्ट करणारा पहिला कायदा होता आणि महिलांचा समावेश सुरू झाला, ज्यामुळे पाच पॉईंट सहा दशलक्ष पुरुष आणि आठ पॉईंट चार दशलक्ष महिलांनी मतदानाचा अधिकार बजावला. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये कन्झर्वेटिव्ह सरकारने लोकप्रतिनिधी समान मताधिकार कायदा एकोणीसशे अठ्ठावीस मंजूर केला, ज्याने एकवीस वर्षांवरील सर्व व्यक्तींना, पुरुष आणि महिलांना समान मताधिकार मिळाला.